दोरीवरचा सर्प गेला का भ्रम गेला?
भ्रम गेला.
जो खरा वाटत होता सर्प, घाबरगुंडी उडाली होती त्यांना आपल्याला. लागलीच कोणीतरी मंत्री मांत्रिक आला, त्यानं वाळू भरून दिली. आता काही दिसत नाही म्हणते थोडा सर्प आता गेलेला दिसतो. तरी पण आता आला तो संध्याकाळच्या टायमाला तिथून चालायला निघाला, आणि अजून तिथेच आहे. काय आता हे कल्प आहे का काय? कल्पना परेशान झाला का वास्तविक परेशान आहे तो? त्याला भ्रम झाला ना तो. काय झाला? सर्प आहे का तिथं? नाही. मग ते वाळू भरल्याने गेला का नाही?
नव्हता.
काही मंत्र तंत्राने गेला का?
नव्हता.
घाबरगुंडी उडाली नव्हती का? नव्हता. कसं काय होता का नव्हता सांग तुम्ही. आधी तुम्हाला वेळ झाला, गडबड झाली, प्रवचन करा प्रवचन करा, काही तर संपवा.
नाही.
बरोबर, मी तयारच आहे. कसं कसं होता का नव्हता बोलायचं त्याच्यात काय आलं या? होता का नव्हता सर?
नव्हता.
मग ते गुडघे काऊन फुटले काही लोकांची, बचाळी काऊन पडली? अरे बापरे, एकावर एक पडले, चंद्रा चकडी झाली.
भ्रम.
होता का? पळून गेला का?
नाही.
बिळात गेला का? मारला का? गेला का? नव्हता का? मग वाटला का होता?
वाटला.
तिथं काय आहे असं वाटलं?
साप.
साप आहे असं वाटलं. काय असं?
साप.
स्वप्न सगळा पसारा आपल्या जगासारखा दिसतो. मुंबई पुणे रोड चाललेले, तुमचा प्रवास चाललाय, तुम्ही दिल्लीला गेले आले, हे स्वप्नात नाही घडत का सगळं?
हो.
मग मी दिल्लीला गेलो आलो हे वाटलं काही खरं आहे?
वाटलं.
तिथले रोड वगैरे काय सुधारणा चालल्या हे काय? मग जाग आल्यावर काय म्हणतो? अरे दिसतची स्वप्न लटिकी. कसं कसं परी जागरी होय ठाऊकी. हे लटकं हे कधी कळतं? तसं ज्ञानाची जागृती झाल्यानंतर आपणच खरे आहोत. म्हणजे आपण म्हणजे देवस्वरूप, देवच खरा आहे. हे लटकं आहे ना सगळं. लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया धार हरिविन, वाया धार हरिविन, हरिमुखे
हरपली चिंता, हरिमुखे गाता हरपली चिंता.
हरिमुखे म्हणा. तर लटिका व्यवहार सर्व हा स्वप्न जसं लटकं आहे, पण कधी लटकं वाटतं?
तसं ज्ञानाची जागृती झाली, वास्तविक जागृती झाली. हा प्रपंच कसा आहे? हा खोटा आहे का खरा आहे? हा आहे का नाही? हा आहे वर्गातला का नाही वर्गातला आहे?
नाही नाही.
प्रपंच एक झाला होता, तो समूळ मिथ्या वार्ता, मागे होईल पुढे होईल मागुता, कदा कल्पांती घडेना. स्वप्न जसं मागं नाही तर पुढे मधातच भासलं काय? मृगजळ मधातच भासलं. ते हरणाला ते खरं वाटतं. काय? मृगजळ खरं वाटतं. पाणी नसता पाणी आहे मृगा वाटले खास, पाणी पाणी करिता त्याच्या देहाचा हो, नरदेही या आज्ञाजीवाला तसाच हाव हो बस. सुख सुख म्हणून व्यर्थ हिंडती करीतो काळची ग्रास. हो, असा सगळा प्रकार आहे. आपण सुख सुख बाहेर शोधायचं, सुख तुमचं स्वरूपच आहे.
स्वरूपच आहे.
सुख हे काय तुमचं भ्रमामुळे याच्यात त्याच्यात सुख वाटायला लागलं.
स्वरूप आहे.
घरात सुख, दारात सुख, मुलात सुख, पोरामध्ये सुख, मुलापासून तरी सुख मिळेल. नातू जरा बरा दिसतो म्हणजे जीव लागला असं वाटतं, चाललं खालारा पाणी. सुखाचा शोध आहे. सुख इकडं तिकडं कुठं गेलेलं आहे, हरवलंय का तुमच्या जवळच आहे?
जवळच आहे.
सर्व सुख हे दुसरीकडं आहे का काही हरवलंय?
स्वतः जवळच आहे.
तुम्हीच आहात ते. ते तुमच्या जवळ आहे का तुम्हीच आहात?
आम्हीच आहोत.
नाही लक्षात आलं?
आम्ही आहोत.
ते मीच आहे ना. आपल्या मंगलचरणात काय आलं? ते स्वतंत्र आणि स्वयंब्रह्म असं काहून बरं?
मीच
याच्याकडे लक्ष द्या. म्हणून हे मंगलाचरण मी निवडलं, आपल्याला लक्षात यावं. बरोबर आहे का नाही? मग सांगा आता, तुम्ही स्वप्नाचे साक्षी आहात का स्वप्नातले कोणी आहात? स्वप्न आलं गेलं पण तुम्ही, जागृती आली गेली पण तुम्ही आहात, निद्रा आली गेली पण तुम्ही आहात, तुम्ही कधी नाही.
आहात.
मग अवस्था त्रयाचे कोण आहात तुम्ही?
साक्षी.
अवस्था किती झाल्या? जागृती, स्वप्न आणि निद्रा. निद्रा आली, जागृती आली, स्वप्न आलं, त्याला जाणणारा मी आलो.
गेली. गेलं. नाही नाही, आहेच आहेच.
मी आलो आणि मी कधी नाही, मी त्रिकाला बदल. मग तुम्ही मरणारे आहात का अमर आहात आता?
अमर.
अमर आहा, अमर आहा, अमर आहा,
अमर आहा, खरे की पहा खोटे, खरे की पहा खोटे,
खरे न म्हणा देह माझा ऐसा, मग भरवसा कळेल,
मग भरवसा ऐसा करेल.
याच्यात नका गुंगू, क्लासिकल मध्ये बरं आहे, याच्यात गुंगू. मग तुम्ही या संसाराचे सुद्धा काय आहात? द्रष्टे आहात. द्रष्टे होऊन राहायचं. राहायचं का आहेच आहेच. आपण कसे आहोत त्याचे ते समोर असलं तर साक्षी, नाही तर कशाची साक्षी? समोर दिसलं तर, नाहीतर स्वतंत्र तुम्ही आपल्या आहात. तुम्ही कधी नाही, तुमचा कधी अभाव आहे. पण जे समोर आलं त्याला मी म्हणता तुम्ही. जे समोर आलं, आता एक 5-6 वर्षाचा देह आहे, त्याला तुम्ही काय म्हणता? मी लहान, मी कसा आहे, असंच ना. अरे ते राहू दे ना, काय गडबड बाहेरच बरं होतं.
नाही, थांबा थोडं बाहेर. बाहेर थांबा थोडं.
एकदम सुखरूप मुलगा आता बरं बाहेर गेलं.
त्याच्यामुळे बाहेर.
कसं कसं 5-6 वर्षाचा असल्यावर काय म्हणतो तुम्ही? मी लहान आहे, मी बरोबर आहे. 25 वर्ष झाल्यावर मी तरुण आहे. 10 वर 0 पुन्हा एक ठेवल्यावर मी बाल. मी कसा आहे? किती झाले? बाल, तरुण, वृद्ध. मग बालपण आलं,
गेलं. गेलं.
100 वर्ष झालं तर तरुणपण आलं, गेलं.
गेलं.
आणि ज्याला तुम्ही वृद्ध म्हणता ते मावळायला आलं. बालपण आलं, तारुण्य आलं, वृद्ध अवस्था आली.
गेलं.
मी त्याला जाणणारा आलो. मी मरणारा आहे का न मरणारा आहे?
न मरणार.
मी मला काय समजू लागलो?
मरणार.
मी मला काय समजू लागलो?
मरणार.
मरणारा. सुखाचं ठेव त्याला काय सुखाचं ठेव, हे सुखाचं राहतच नाही रे. मी मरणारा का न मरणारा?
न मरणार.
मी बदलणारा का न बदलणारा?
न बदलणार.
शरीर बदलत चाललं पण मी बदलत नाही. शरीर स्थूल आहे, सूक्ष्म आहे. शरीर मी नाही, शरीर माझंही नाही.
नाही. नाही.
मग शरीराचा रंगही माझा नाही.
नाही.
मग मी गोरा का काळा?
नाही.
काय चालली बकडा बकडी. मी गोरा का काळा? गौरोहम गौरव श्यामोहम श्याम वर्णोहम. मी काळा आहे, मी गोरा आहे. आता मी बाल तरुण हे कळलं तुम्हाला. हे मी म्हणजे शरीराच्या रंगाला मी म्हणतो. आता याचा खरा रंग याच्या लक्षातच नाही. शरीराच्या रंगाला काय म्हणतो आता? मी काळा, मी गोरा. कोणी जर म्हणलं ते आलं डांबराचं पिंप तर राग येतो ना. बरं गोरं जर आलं ते आलं गोरं गोरं होता तरी राग येतो.
कशाला चिटकला रे? शरीराच्या रंगाला. कधी रंगाला मी म्हणतो तर कधी शरीराला मी म्हणतो, कधी त्या जातीला मी म्हणतो. ए हलकट जातीचा आहे तू, तिथं थांबू. त्याला राग येतो, राग येतो ना त्याला. कशामुळं? हलक्या जातीचा. मग तुम्ही हलक्या जातीचे का भारी जातीचे?
जातीचे.
हा?